Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal railway हद्दीतील रेल्वेचे अतिक्रमण काढल्यानंतर येथील व्यावसायिकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न हा गंभीर झालेला आहे. भाजीपाला, किराणा, लॉन्ड्री, खाद्यपदार्थ, स्टेशनरी, कटलरी, सौंदर्य प्रसाधने, टेलरिंग अशी विविध दुकाने या रेल्वेच्या परिसरामध्ये होती. परंतु अतिक्रमण काढल्यानंतर हजारो लोकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न हा आता ऐरणीवर आलेला आहे. म्हणून येथील व्यावसायिकांनी आपली अपेक्षा भुसावळ येथील न्याय हक्कासाठी लढणारे जगन सोनवणे यांच्याकडे दाद मागितली आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक सतरा जानेवारी रोजी भुसावळ येथील विश्रामगृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेले होते. यात जगन सोनवणे यांनी सतरा ते सव्वीस जानेवारी या तारखेपर्यंत भुसावळ येथील बेघर व बेरोजगार झालेल्या नागरिकांसाठी जन आंदोलन करण्याची रूपरेखाही त्यांनी आखलेली आहे. हे आंदोलन फक्त भुसावळसाठी नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात हे आंदोलन केले जाणार आहे. एकंदरीत भुसावळ येथील रेल्वे अतिक्रमण धारकांसाठी आता विविध संघटना, संस्था व पक्ष जगन सोनवणे यांच्या सांगण्यावरून एकत्र येऊन लढणार आहेत. मुख्यतः सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिना दिवशी रेल्वे रोको, आमरण उपोषण आणि विशेष म्हणजे भुसावळ शहर बंद ठेवण्याची हाक या जन आंदोलकांनी केलेली आहे. अतिशय नियोजनपूर्वक या चार दिवसांचे नियोजन केलेले आहे. करो या मरो असा या जन आंदोलनाचा नारा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. यातच आज दिनांक सतरा जानेवारी रोजी भुसावळ प्रांत कार्यालया ठिकाणी निवेदन देऊन जन आंदोलनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. न्याय जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन संपणार नाही असे भुसावळ येथील जगन सोनवणे यांनी आयबीएन न्यूज महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेत म्हटलेले आहे. या जन आंदोलनाच्या वेळी बेघर आणि बेरोजगारांची उपस्थिती फार मोठ्या प्रमाणावर दिसून आली.
भुसावळ शहरातील रेल्वे हद्दीचं या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. जवळजवळ एक महिना झालेला आहे, परंतु कोणत्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी झालेली नाही. काही मंडळी या ठिकाणी उपोषण ठिकाण उपोषण करून बसलेले होते. एक अवघ्या काही या ठिकाणी लालच देऊन देऊन या ठिकाणी त्यांना उठवलं गेलं, परंतु आता जगनभाऊ सोनवणे यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्या आंदोलनाचा लढा दिला जाणार आहे. आपण जाणून घेणार आहेत की या चार दिवसामध्ये हा आंदोलन कसं होणार आहे. भाऊ, मला सांगा, ह्या रेल्वे ज्या अनेक वर्षापासून या ठिकाणी रेल्वेचे लोक स्थायी होते आणि रेल्वेच्या ठिकाणी अतिक्रमण काढून पूर्ण घर उद्ध्वस्त झालेलं आहे. अनेक वेळा त्यांनी आंदोलन उपोषण केले. आता पुढचं पाऊल तुमचं काय असेल या ठिकाणी?
या ठिकाणी पत्रकार साहेब, आमचं या ठिकाणी असं म्हणणं आहे रेल प्रशासनाला, त्याचबरोबर या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब, आदरणीय प्रांताधिकारी माध्यमातून भुसावळ नगरपालिकेला जो एक प्रस्ताव देण्यात आलेला आहे हस्तांतरणाचा, की भुसावळ नगरपालिकेची ही जागा पूर्वीच्या दुकानदारांची व्यवसाय जे करत होते ती जागा रेल्वे प्रशासनाला या ठिकाणी वर्ग करण्यात यावी, हस्तांतरण करण्यात यावं. या हस्तांतरण प्रक्रियेला आमचा कडाडून विरोध आहे. भुसावळ नगरपालिकेमध्ये नगरपालिका सभागृहामध्ये हा विषय या ठिकाणी चर्चेला येणार आहे.
हा या संदर्भात भुसावळ नगरपालिकेने कुठलाही ठराव या ठिकाणी पारित करू नये आणि आमच्या बेरोजगार जे दुकानदार आहेत त्यांच्या पोटावरती या ठिकाणी हातोडा चालू नये आणि म्हणून या हस्तांतरणाच्या प्रक्रियेला आमचा विरोध आहे. उलट या ठिकाणी भुसावळ नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी या जागेची मोजणी करावी. ही भुसावळ नगरपालिकेच्या मालकीची जागा आहे, तुम्ही रेल्वे प्रशासनाला कसं काय देता? उलट ही जागा दुकानदारांना तुम्ही द्या. तुमचं काय कर आहे, तुमचं काय भाडं आहे, करारनामा तुम्ही आमच्यासोबत करा, सर्व टॅक्स आम्ही या ठिकाणी दुकानदार भरण्यास तयार आहोत. परंतु जर का तुम्ही आमच्यावरती अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न केला तर सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी रेल रोको संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये दहा ठिकाणी करू. भुसावळ ते जळगाव या ठिकाणी लॉंग मार्च काढू. भुसावळ शहर बंद सव्वीस जानेवारीला या ठिकाणी करू आणि भुसावळच्या प्रांत कार्यालयासमोर एकवीस तारखेला एक दिवसीय आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तेवीस तारखेला आमरण उपोषण निर्धार आंदोलन करो या मरो या पद्धतीने डोक्याला कफन बांधून आम्ही मैदानामध्ये उतरलेलो आहोत. आता आम्ही घाबरणार नाही, आमची मागणी पूर्ण केल्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, हा निर्धार आम्ही या ठिकाणी केलेला आहे. अजून त्याच्यानंतर कंडारी झोपडपट्टी हटवण्याचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर ही झोप-, पूर्वी झोपडपट्टी हटवली, त्यांना सात बारा उतारा दिला नाही, पाच लाख रुपये नुकसान भरपाई दिली नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी दादासाहेब रुपवते, आंबेडकर नगर, समता नगर त्या ठिकाणच्या रेल्वे दवाखान्या पाठीमागच्या त्या ठिकाणी देखील बुलडोजर चालवण्याचा यांचा प्रयत्न आहे. या सर्व जन हितविरोधी जे कारवाई सुरू आहे, जे संपूर्ण जनविरोधी जे या ठिकाणी धोरण या ठिकाणी आखलं जात आहे की सबका साथ सबका विकास की बात करते, अच्छे दिन की बात करते. आता तुमचे अच्छे दिन आम्हाला नको आहे, पूर्वीचे दिन देऊन टाका, तेच आमच्यासाठी अच्छे दिन आहे. आणि म्हणून निर्धार पक्का आहे, जन आंदोलन होणार, मरू किंवा जिंकू पण मागे हटणार नाही. जगन भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ
आपण बघू शकतो या ठिकाणी जन आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे आणि या जन आंदोलन पूर्ण जळगाव जिल्हा दिसणार आहे.
हम तुम्हारे साथ.
सव्वीस तारीखला रेल्वे रोको असेल, नंतर पूर्ण भुसावळ या ठिकाणी बंद करण्याचा निर्धार या ठिकाणी या आंदोलकांनी घेतलेला आहे. कारण इक्बाल सह विशाल सूर्यवंशी, I B N news Maharashtra, Bhusawal.